मित्रांनो, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या आणि नवम हिंदकेसरी बकासुर ही गुरु शिष्याची जोडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसणार आहे. 27 तारखेला मुळीक वस्ती फाटी दहिवली येथे गुरु शिष्याची जोडी पुन्हा एकदा आपणा सर्वांना बघायला मिळणार. बकासूरला जेव्हा पैरा नव्हता मिळत, कारण बकासूरची हाईट छोटी, तसेच घरच्या गाईचा वासरू असल्यामुळे त्याला कोणीच पैरा देत नव्हते, तेव्हा चतुर्थ हिंदकेसरी मोठ्या सोन्याचा पैरा जुळून आला आणि गाडी फायनलला पात्र झाली आणि गाडीने फायनलला एक नंबरसुद्धा केला. तेव्हापासून या जोडीला गुरु शिष्याची जोडी हे नाव पडलं. नंतर सोन्याच्या पायाला मार लागला, पायाला गाठ आली, तेव्हा सोन्याने या बैलगाडी क्षेत्रातून निवृत्ती घेतली. तेव्हा सोन्या फॅन्स क्लब व अनेक बैलगाडा प्रेमिकांचं मन दुखावलं होतं. अनेक जणांनी शर्यती बघायच्या सोडून दिल्या, परंतु आता सर्व सोन्या फॅन्स क्लब व बकासुर फॅन्स क्लब सर्वांसाठी आनंदाची बाब आहे, कारण गुरु शिष्याची जोडी पुन्हा एकदा आपल्याला पळताना दिसणार आहे. तेव्हा सर्व Sonya fans club, Bakasur fans club, सर्व गाडा मालक, शर्यतीप्रेमी नक्की 27 तारखेला मुळीक वस्ती फाटी येथे उपस्थित राहून ही गुरु शिष्याची जोडी पुन्हा एकदा आपल्याला पळताना बघायला मिळेल.